देवेंद्र फडणवीस यांनी राज्याच्या मुख्यमंत्रीपदी तिसऱ्यांदा शपथ घेतल्यानं चोपड्यात भाजप कार्यकर्त्यांकडून जल्लोष. राज्याच्या मुख्यमंत्रीपदी तिसऱ्यांदा देवेंद्र फडणवीस यांनी शपथविधी घेतल्यानं चोपड्यात छत्रपती शिवाजी महाराज चौकात भारतीय जनता पक्षाचे पदाधिकाऱ्यांनी फटाके फोडून जल्लोष केलाय. प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून छत्रपती शिवाजी महाराज की जय हो, लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ देवाभाऊ देवाभाऊ अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
आजच्या या मंगलप्रसंगी अभूतपूर्व जे यश महायुतीला जे मिळालेलं आहे, त्याप्रसंगी भारतीय जनता पार्टीचे आमचे नेते सन्माननीय देवाभाऊ देवेंद्रजी फडणवीस, लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ, यांनी आज जे मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आणि या अभूतपूर्व यशाबद्दल पूर्ण भारतीय जनता पार्टी आणि संपूर्ण महायुती, संपूर्ण लोकांचं, या महाराष्ट्राच्या जनतेचं खूप खूप आभार मानते. आणि या यशाचं पूर्ण भारतीय जनता पार्टी या यशाचं सोनं करेल आणि या महाराष्ट्राची पूर्ण रचना आपण भविष्यामध्ये जे पण करणार आहे, जे काही नियोजन भारतीय जनता पार्टीने आणि महायुतीने घेतलेले आहेत, ते संपूर्ण यश आपण येणार असं भारतीय जनता पार्टीमार्फत आम्ही सर्वजणांना, सर्व कार्यकर्ते आणि सर्व चोपड्याची जनता आज असं म्हणते आहे. आणि देवा भाऊंना, या लाडक्या बहिणीच्या लाडक्या भाऊंना खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही
भारतीय जनता पार्टीचे नेते माननीय देवेंद्र भाऊ यांनी जी भारतीय जनता पार्टीच्या आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली, त्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते आणि भारतीय जनता पार्टी, शिवसेना, अजित पवार गट, राष्ट्रवादी या सर्व कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला आणि आजचा हा आनंदोत्सव पूर्ण जनतेपर्यंत पोहोचण्याचं काम भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, महायुतीचे कार्यकर्ते करतील अशी मी आशा करतो. आणि हा आनंदोत्सव खूप जोरात पूर्ण महाराष्ट्रभर साजरा होत आहे. त्यात चोपड्याच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी बी सहभाग घेतला, महायुतीच्या कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला. भारतीय जनता पार्टी चोपडा तालुका युवा मोर्चाचे अध्यक्ष ते रावसाहेब भाऊ, सर्व युवा मोर्चाचे कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सर्वांनी खूप जोशात भाग घेतला आणि महायुतीचे कार्यकर्ते देखील आमच्यामध्ये सहभागी झाले, त्याबद्दल त्यांचे देखील आभार आणि सर्वांना खूप खूप शुभेच्छा.